Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, जर तुम्ही या नवीन वर्षात कार्यक्रमासाठी, लग्न समारंभासाठी किंवा फंक्शनसाठी कोणत्याही कारणास्तव नवीन साडी खरेदी करणार असाल तर दोन हजार तेवीस या नवीन वर्षात कोणते पाच कलर ट्रेंडमध्ये असणार आहेत ते नक्की बघा. नंबर एक, पहिला कलर आहे तो म्हणजे गोल्डन कलर. गोल्डन कलर हा नावाप्रमाणेच रिच आणि रॉयल लुक देतो. Golden tissue silk, golden Kanjeevaram, gold ethnic motif sari, golden woven डिझाईनच्या अशा एका साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीवर एल्बो स्लीव पॅटर्नचा ब्लाऊज शिवून घ्या. कानात झुमका, गळ्याबरोबर सुंदर नेकपीस घालून या साडीमध्ये तुम्ही अप्रतिम आणि गॉर्जियस लुक करू शकता. या साड्या नेसल्यावर सर्वांमध्ये तुम्ही उठून दिसाल. अगदी कोणत्याही ऑकेजनसाठी तुम्ही ही साडी नेसू शकता. नंबर दोन, लव्हेंडर कलर. लव्हेंडर कलरची साडी सर्व स्किन टोनच्या स्त्रियावर खूपच सुंदर आणि हाय क्लास लुक देते. कमी बजेटमध्ये हाय क्लास लुक देणारा हा असा कलर आहे. या कलरच्या साडीवर स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलून येते. हल्ली पैठणी, काठपदर, कांजीवरम अशा साड्यामध्ये देखील हा कलर आपल्याला पाहायला मिळतो. मंगलगिरी सिल्कच्या अशा लव्हेंडर कलरच्या साड्याही अधिक सुंदर दिसतात. जर तुम्हाला काठपदर साड्यामध्ये वेगळे कलर ट्राय करायचे असतील तर तुम्ही लव्हेंडर कलरच्या काठपदराच्या एका साडीमध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता. पार्टी फंक्शनसाठी तुम्ही प्लेन किंवा सॅटिन सिल्क, जपान सिल्क किंवा डिझायनर अशा प्रकारच्या साड्या पिक करू शकता. या कलरची साडी तुम्हाला नेहमीपेक्षा अधिक आकर्षक आणि हाय क्लास लुक नक्कीच देईल. नंबर तीन, बॉटल ग्रीन कलर. यावर्षी दोन हजार तेवीसमध्ये बॉटल ग्रीन कलरच्या साड्या देखील खूप ट्रेंडिंग असतील. लग्न समारंभासाठी, पूजाविधी किंवा धार्मिक कार्यक्रमासाठी साडी खरेदी करणार असाल तर बॉटल ग्रीन कलरची साडी तुम्ही पिक करू शकता. ग्रीन कलरमध्ये असे अनेक शेड आहेत, पण बॉटल ग्रीन कलर हा अधिक सुंदर आणि छान दिसतो. यामध्ये जरीकाठाच्या पैठणी, काठपदर, कांजीवरम, ऑर्गॅन्झा, मैसूर सिल्क, पेशवाई, कल्याणी कॉटन अशा साड्यांपैकी एक साडी तुम्ही खरेदी करू शकता. या साडीवर छानसे पारंपरिक दागिने म्हणजे कोल्हापुरी साज, चिंचपेटी, झुमका, ठुशी असे दागिने अधिक उठावदार आणि सुंदर दिसतात. नंबर चार, यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये बेबी पिंक कलरच्या साड्या देखील खूपच ट्रेंडमध्ये असतील. जिम्मीचू सिल्क फंक्शनल साड्या, डोला सिल्क, ऑर्गॅन्झा सिल्क अशा फॅब्रिकमध्ये तुम्ही हा कलर पिक करू शकता. या पिंक कलरच्या साडीवर कोणताही डार्क कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज निवडा, कारण पिंक कलरच्या साडीवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊजची फॅशन अधिक सुंदर दिसते. नंबर पाच, मेथी येलो कलर. यावर्षी मेथी येलो कलरच्या साड्या देखील खूप फॅशनमध्ये असतील. पेस्टल आणि डार्क अशा दोन्ही शेडमध्ये हा कलर तुम्हाला पाहायला मिळेल. डे फंक्शनसाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. नेहमीच्या कलरच्या साड्यांपेक्षा हा कलर थोडा वेगळा आहे, पण या साड्या नेसल्यावर खूपच सुंदर दिसतात. कोणत्याही प्रकारच्या तुम्ही डिझायनर काठपदर साडीमध्ये हा कलर पिक करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.